हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे माझ्या गणपूचा बर्थडे, फर्स्ट बर्थडे आहे माझ्या गणपतचा. तर त्यामुळे आम्ही सगळ्या चिल्लर पार्टीने असं ठरवलं आहे की घरीच त्याचा केक वगैरे आम्ही करणार आहोत. झालं आहे खूप लेट, पण तरीसुद्धा आम्ही घरी केक करतो आहे. आणि तसं माझी तब्येतही ठीक नाही आहे आज, त्यामुळे काही प्लॅनिंग एवढी करायला नाही मिळाली. सो आता हे चिल्लर पार्टीने सगळे केक वगैरे आणि बिस्किट्स आणलेले ते बघा. सो तो बघतोय, केक घरी करण्याचा ट्राय करतोय आम्ही. आणि आज सेलिब्रेशन आहे माझ्या गणपूचं. सो मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण गणपू माझं खूप फेवरेट आहे. सो त्याच्यामुळे तो बघा, तो बघा, बर्थडे बॉय. आणि माझ्यापेक्षा जास्त जर एक्सायटेड कोणी असेल तर ती आमची चिल्लर पार्टी आहे, कारण की गणपू त्यांचासुद्धा खूप फेवरेट आहे. सो त्यामुळे माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड आमची चिल्लर पार्टी आहे. ती सगळी बिचारी दिवसभर पळतातच आहेत घरी, गणपूचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, त्यामुळे. सो ब्लॉग बघा शेवटपर्यंत, आम्ही गणपूचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. बघू आधी काय होतं आहे ते, कारण वाजलेत पण खूप आणि आमचं केक काय रेडी नाही आहे अजून. सो जर लेट झालंच तर मग आज तरी करू ना, तर मग मॉर्निंगला आम्ही केक कट करू. सो आता बघूयात पुढे काय प्लॅन होतो तो केकचा वगैरे. ठीक आहे. ही बघा आमची चिल्लर पार्टी आलेली आहे. आणि हाय काश्मीर आहे, बाकी नक्षू, व्यास, अजून कोण आहे, ग्रीवा, बाकी सगळे अजून पेंडिंग आहेत, सगळे येत आहेत. आणि हा आमचा बर्थडे बॉय आहे बघा. गणपू उधर तरी ये, चल ये. हा बघा, हा गणपू आमचा birthday boy. So stay tuned, bye. Ganpu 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 Ganpu, माझ्या गणपत आहे तो माझ्या, माझे गो गणपू, हे गणपू, चल चल माझी गणपत गणपत गणपतच्या बाटला, गणपत गणपत गणपू. हा बघा, हा आमचा बर्थडे बॉय. आई ही चिल्लर कुठून आली? ही बघा एक बारकी बारकू पण आहे. गणपूच्या बर्थडेची तयारी. गणपू पिलू ते चल. बस झाले ना एवढे? खूप होतील ना यांचे पण, एवढ्याचे पण. अरे हो, सॉरी सॉरी, विसरूनच गेली. वय झालं रे माझं आता, वयोमानानुसार होतं थोडं थोडं ना चक्रम विक्रम.
आणि तिथे असं अक्कड ठेवलं आहे.
अख्खे बिस्किट्स ठेवतीये. झाले.
तुला मिक्सरच देतो पण मी लावून देऊ ना तुला मिक्सर. इकडेच लावा, तिकडे हे आहे ना इंडक्शन चालू. लावशील का लावू? आपल्याला वेलची पूड पण पाहिजे ना त्याच्यात.
हा, साखर पण ते नंतर टाकू, नंतर साखर मिक्स करशील तेव्हा टाकशील तेव्हा.
कधी मिक्स करायची साखर?
साखर बारीक करशील तेव्हा टाक.
साखर वेगळी बारीक करायची?
हा.
नको, त्यातच करूयात ना एकत्र.
हा, साखर.
उघडते.
साखरेचा डब्बा.
हे बघ, खालीच आहे.
कुठं आहे तिथे?
तो बघ, तो बघ, इकडे ब्ल्यू कलरचा आहे बघ त्या साईडला, तो चहा पावडरच्या बाकी मागे. हा तो आहे, तो बघ ब्ल्यू. हा तो तो मी बघू दे करते. त्या हात नको घालू, धार आहे. तसं तसं गणपूचा बर्थडे I mean गणपूचा बर्थडे cake घरी करायचा आहे हे मी खूप आधीपासून प्लॅन केलेलं होतं की त्याच्यासाठी केक मी बाहेरून नाही आणणार आहे. एक तर माझा लाडकू आहे गणपू माझा, त्याच्यामुळे म्हटलं घरीच करणार आहे मी, होममेड केक करणार आहे गणपूसाठी. सो आज ठरवलं आणि आज बर्थडे पण आहे, तर ठरवलं चिल्लर पार्टीसोबत बाबा आज आपण घरीच करूया त्याचा केक वगैरे. सो हे अशी प्लॅनिंग चालू आहे आमची. तसं तुम्ही सगळेजण येऊ शकता बर्थडेसाठी, पण जोपर्यंत हा व्लॉग तुम्ही, I mean जोपर्यंत तुम्ही हा व्लॉग बघाल तोपर्यंत आमच्या गणपूचा बर्थडे झालेला असेल. टाकू अभी मेरे को दिखा, मला दाखव आता. So batter is ready now and आपण स्टीम घ्यायला जाऊयात आता. हा बघा, हा आमचा बर्थडे बॉय आहे, उसका आज बर्थडे अँड ये देखो गणपू, हे गणपू, माझी गणपू, कोणी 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 माझ्या बाबाला कोणी असं केला, असं केला. मग माझ्या गणपूच्या बर्थडे आज, गणपू आहे माझा. हो ये, चल ये गणपू, गणपू, झिंगू झिंगू. हा आमचा बर्थडे बॉय आहे. बघा नाक वगैरे बघा मातीमध्ये लोळून आलाय ना गणपू, झेंडू माझा. सो फायनली आमच्या गणप्याचं आम्ही सेलिब्रेशन करायला घेतोय बर्थडे. सगळी चिल्लर पार्टी आलेली आहे आणि हा हा गोंगाट त्यांचा बघा, हा बघा त्यांचा गोंगाट. गणपतच्या बर्थडेला ना चला सेलिब्रेशन करायला जाऊया.
हा. टिका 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 लावडे.
कॅप घ्या चला. पप्पांनी सगळ्या म्हणजे पोरांसाठी आणि बाकीच्या पण आमच्या पोरांसाठी म्हणजे माझ्या बेबीजसाठी पण कॅप आणलेल्या आहेत. चल ग्रीव,
Happy birthday.
चल.
Happy birthday.
कसं आहे त्या सोडायला?
ठीक आहे.
चालू केलं सगळं.
रबर आहे बघ.
रबर लाव. ए तो हॅपी बर्थडेचा दिसतच नाही. तो ह्याचा आहे, तो बर्थडे ह्याचा आहे. तो हॅपी बर्थडे समोर लाव. ग्रीवाचा कुठे आहे? मागे आहे वाटतं.
हा का हॅपी बर्थडे आहे?
तो ना, तो ह्याला दे, गणपतला.
म्हणजे हा आता लवकर.
हा बघू दे, बघू दे. हे दोन्ही सेम आहेत की कुठला आहे? तो दे, तो दे, तो दे.
बाबा, ही पण
हा दे, हा
हा घे हॅपी बर्थडे.
तशीच आहे,
दे.
हा बा आहे.
ही पण तशीच आहे, ही पण तशीच आहे, ही पण
नको, हा कलर चांगला वाटतोय.
हा बा, हा पण आहे.
तशीच आहे
हा.
पण ही बर्थडे पार्टी वाली आहे.
बाबा, ही पण तशीच आहे. मला द्या.
हे कुठे हॅपी बर्थडे वाला बा?
हा काय?
हा तेवढूसा नको जास्त. दोघं नक्षू तुझ्याकडचा दे. हा हा दे, हा बरोबर वाटेल.
हा घे, हा घे तुला.
नाही गणपतला.
आपण कधी दीदी, मला केक भेटला.
गणपतनी घातला तर काय?
<laughs>
आपण बाबा, तू वो भी आया है, देखो.
ए नक्षू पाठीमागे पाय देशील बघ.
धर.
पिलू चल ये.
हे कोणाला?
शेलूला.
इधर दिला. हा द्या, मी चालू.
कोण नाही घालणार त्या सेलू बिलू.
दे तिला घालू काय?
तशी तशी घाबरवशील तर ती कशी घालेल बघू.
बापरे,
नक्षू इकडे बघ. हा, एवढ्या मागे थोडी पुढे घे. हा अशी असते.
आमच्या गावातल्या
त्याला राहू दे, त्याला दे ती ग्रीवा.
दे दे त्याला, दे त्याला, दे दे त्याला. हा दे.
हे पण टेबल कुठं आहे?
तो बघ ना मग. तो बघ आला गणपती, गणपती आला तो काय?
ए, भाऊ गेला.
ऐ टोपी कुठे तुझी?
ये ये दे, असू दे, दे तशी.
तोडलीस शाने.
ही बघ. लाव.
हा
थांब थांब, लावतोय, थांब. हा थांब. फोटो काढल्यावर मग काढ. हा
हा,
लावला तिला बसव तिथं कोपऱ्यालाच बसव तिला.
हा बस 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 तिथं.
तू इकडे मध्ये बस, गणपतला घे, मी आरती करेपर्यंत.
हा
गिव थांब जरा.
बस तू. हा बस तिथं.
हा,
नाही, इकडे ये मग. ये.
इथं बस,
हा ये.
त्याला घेऊन बस.
तो बघ गणप्या.
इसको टोपी पहनना दे.
<laughs> टोलं कुठे?
इकडे इकडे जवळ घे त्याला घे. गणपू ऐक.
मी करतो आता हिला.
ये इकडे.
चल आता.
ए गणपा.
ए.
काश्मीर आरती करशील तू का करू मी?
हा.
नको, मी करते.
थांब.
तो तिजवळ राहणार नाही, तिजवळच राहील तो.
ये चल गणपू, आपण जाऊ. चल नकू तिकडं हो नाही पटकन.
हो, तिकडं तिकडं इकडं बस. हा.
चल ये. थांब, आपण टोपी घालू गणप्या. बस बस, थांब, बस पहिला.
Happy birthday.
हाय भलताच करतय. ऐ, तू कुठं मध्ये टपकलास बे?
तू खा.
ए गणपू बस. ए, ए, थांब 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 थांब. अरे केक कापून घेऊ दे किया. थांब थांब, 2 मिनिटाचा कार्यक्रम आहे, थांब.
पिल्या.
गणपू आपली टोपी घाल, 5 रुपयाची भरून आणलंय. चल केक कापू. आहे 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 ते ना, आहे ते नाही. आहे आहे आहे, बर्थडे वर विसरला.
झिंगला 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 झिंगला
ए, तू टोपी डोकं लावते का?
पंखा लाव.
झिंगला लाव.
ये व्हिडिओ मध्ये नको.
पंखा लाव. झिंगला तो.
अक्षू गणपू.
गणपू झिंगला. गणपू झिंगला.
चला.
Happy birthday.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Ganpu.
Ganpat Ganpat
Happy birthday to you.
Ganpat
Ganpu.
Ganpu.
Ganpu Ganpu.
Ganpu, happy birthday to you. Happy birthday Ganpu.
गणपूचा photo काढ पटकन. गण पटकन इकडे आडवा ये. हे सगळे केक खात आहेत. तेरे को नाही आना है ना? हा मग जा. ग्रीवा कसा आहे केक, कसा लागतोय? कर. नक्षू कसा केक लागतोय? मस्त. बाबा कसा आलाय केक?
तो गेला गणपू.
पिलू, ए पिलू, पण त्याला द्या थोडासा असेल तर.
आणि हा इथं पिल्लू खाली झाले.
गणपतचा भाऊस. गणपतचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. अरे नक्की दिसत नाही आमचा. बोल का नाही, गणपतचा बर्थडे सेलिब्रेट झालाय, बोल.
गणपतच्या बर्थडे सेलिब्रेट झाला. आमच्या दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समजलं? सो आठवणीने जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. सो भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, है ना?
हा. आता ना
गणपतच्या बर्थडेचा ब्लॉग येईल, एका दोन दिवसांमध्ये येऊन जाईल. तुम्हाला ब्लॉग बघायचा शेवटपर्यंत.
बाय.
तिचा नाही कोणाचं गेला
होय, तू कोणाच्या मांडीवर बसलायस? ते माझे पप्पा दिन लेक्या.
देखो.
ती बघ, ती पण आली.
किंवा इकडे. ती बाजू घे, तू इकडे. माझ्या बाबा आहेत ना.
हे कसा जमाली खुर्ची आमची तोडून टाकाल तुम्ही.
अरे तिघ तिघ वा ब्युटीफुल.
काय हा विषय?
आणि इथं तिघा तिघा बसलेले.
तोडली तोडली खुर्ची तोडली आमची गरिबांची.
या किंवा बायला पहिला.
काय का ग्रीवा, कोणाच्या मांडीत बसलीस? माझे पप्पा आहेत ते.
आता बोल माझे कोणाचे?
माझे आहेत ते पप्पा.